ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अडकूर येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मुश्रीफ, तटकरे यांचा नागरी सत्कार. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, कोल्हापूर जिल्ह्याचे नेते व वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांचा चंदगड मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे.
सदर जाहीर नागरी सत्कार सोहळा शुक्रवारी दिनांक 2 मे रोजी अडकूर येथील महालक्ष्मी मैदान प्राथमिक आरोग्य केंद्रा शेजारी या ठिकाणी सकाळी ठीक 9 वाजून 15 मिनिटांनी संपन्न होणार आहे. तसेच या निमित्ताने चंदगड मतदारसंघातील शेतकऱ्यांचा भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी गडहिंग्लज, चंदगड, आजरा या तिन्ही तालुक्यातील शेतकरी बांधवांनी व राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी सदर मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असं आवाहन माननीय आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांनी केलेलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.